तुम्हाला काय पाहिजे?
एक मिनिट. अण्णा अण्णा काय सांगाल, आज पंचायत समिती कार्यालयामध्ये आपण आढावा बैठक आयोजित केलेली होती, नेमके काय सविस्तर विषय बैठकीमध्ये होते?
आज पंचायत समिती कार्यालयामध्ये गटविकास अधिकारी यांच्या सोबत ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक असतील, प्रत्येक विभागाचे अधिकारी यांना एकत्रित घेऊन ग्रामपंचायतीतील कामांचा आढावा घेतला, योजनेचा आढावा घेतला. मावळ तालुक्यातील जल जीवन मिशन योजनेच्या अंतर्गत ज्या काही पाणी योजना पूर्ण झाल्या आहेत त्यापैकी चौऱ्याऐंशी योजना पूर्ण झाल्यात आणि शेहेचाळीस का सत्तेचाळीस योजना या ग्रामपंचायतीनं हस्तांतरित करून घेतलेल्या आहेत. इतर कामं काही जे आहेत ती सुरू आहेत आणि काही कामं स्थगित देखील आहेत. परंतु राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांनी हिवाळी अधिवेशनात घोषणा केली की जल जीवन मिशन योजनेला साधारणतः त्रेचाळीस ते पंचेचाळीस कोटी रुपये सॉरी त्रेचाळीस ते पंचेचाळीस हजार कोटी रुपयाचा निधी हा अधिकचा जल जीवन मिशनला लागणार आहे. त्यातला पहिला टप्पा म्हणून पंधरा हजार कोटी रुपयाचा निधी हा उपलब्ध केला जाईल आणि प्रत्येक तालुक्यातील जल जीवन मिशनच्या योजनेला वाढीव डी पी आर किंवा जे अर्धवट डी पी आर झाले होते ते पूर्ण करणं, जी कामं अर्धवट अवस्थेत आहेत ती पूर्ण करण्याकरता आणि ज्या ठिकाणी चुकीची कामं झाली आहेत ती सुद्धा कामं पुन्हा पुन्हा नव्यानं करण्याकरता म्हणून पहिल्या टप्प्यातले पंधरा हजार कोटी रुपये मंजूर केलेत. आणि म्हणून आजच्या बैठकीतला सगळ्यात महत्त्वाचा विषय होता की ज्या गावामध्ये जल जीवन मिशन योजनेच्या कामं अर्धवट अवस्थेमध्ये आहेत किंवा जी चुकीची झाली आहेत, काही भागात वाड्या वस्त्यांवरती पाईपलाईनच गेलेल्या नाही आहेत पाण्याच्या, तिथपर्यंत पूर्णपणानं पाईपलाईन झाल्या पाहिजे, काही ठिकाणी पाण्याच्या टाक्या झाल्या पाहिजे, ज्या ज्या ठिकाणी जॅकवेलची व्यवस्था करावी लागेल त्या ठिकाणी जॅकवेलची व्यवस्था, अशा करता नव्यानं डी पी आर करण्याच्या सूचना आज संबंधित विभागाला या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्या तालुक्यातील आदिवासी विभागामध्ये कातकरी समाज असेल, ठाकर समाज असेल, कोळी समाज असेल किंवा इतर समाजातल्या या कुटुंबांकरता जवळपास साडेसातशे घरं ही आपली घरकुलांच्या माध्यमातून मंजूर झाली होती. पहिल्यातली साडेसातशे, आता पहिल्यातली किती हो?
साडेपाचशे
पहिली एकूण किती आहेत
पहिले साडेपाचशे. एकूण साधारणतः हजार एक घर आहेत, परंतु साडेपाचशे घरांना आपण इथे जागा मंजूर करून दिली.
साधारणतः? स म्हणजे एक नऊशे साठ नऊशे सत्तर अशा काहीतरी आकडा मगाशी मी पाहिला, परंतु पहिल्या टप्प्यातले साडेपाचशे घरं ही आपण कॉलनीचा एक टाईप प्लॅन तयार करून, म्हणजे काय होतं की काही आदिवासी बांधव येतात, आमचं घर बांधायचं आहे, पहिला हप्ता घेऊन जातात, थोडंफार बांधतात, दुसरा हप्ता बा घेऊन जातात, अर्धवट काम राहतं आणि त्यात जे काही शासकीय म त्या घराला मान्यता मिळाली किंवा म निधीची तरतूद केली त्यापेक्षा अधिकचा खर्च करून एक चांगल्या पद्धतीचं घर बांधण्याचं आम्ही नियोजित केलं.
साडेपाचशे.
त्याकरता तालुक्यात काही कॉन्ट्रॅक्टर काम करतायत त्यांना विनंती केली की आपण यामध्ये सहभागी व्हावं आणि एक आपण श्रमदान म्हणतो किंवा आपलं एक योगदान काहीतरी समाजाप्रती हे दिलं तर अधिक ते चांगलं काम होईल. त्यात कॉन्ट्रॅक्टरने देखील सांगितलं आम्हाला ज्या गावातले आपण कॉलनी बांधण्याचं काम द्याल त्या ठिकाणी आम्ही चांगल्या पद्धतीने काम करू, परंतु त्यात लागणारं मटेरियल अधिकचं लागणारं, तिथं सोलर पॅनल हा एक नवीन कन्सेप्ट आली आहे, त्याचे सोलर पॅनल ही जी काही वाढीव कामाची अंदाजित खर्च येईल तो खर्च आम्ही सी एस आर फंडातनं किंवा मी स्वतः असेल, जिल्हा परिषदचे सी ओ गजानन पाटील साहेब असेल, आम्ही सर्व एकत्रितपणानं तो खर्च उचललेला आहे. आणि आम्ही आव्हानही करतो की आपण या घरकुलामध्ये ज्यांना ज्यांना योगदान देता येईल मटेरियल स्वरूपामध्ये द्या, कुणी वाळू द्या, कुणी सिमेंट द्या, कुणी रेती दिली, कुणी स्टाईल दिली, तर खूप चांगलं या कुटुंबांकरता घर आपल्याला उभं करता येईल. साधारणतः पहिल्या टप्प्यात साडेपाचशे घरांना आपण या पंधरा दिवसाच्या आत बांधकाम करायला सुरुवात करतोय. त्याचबरोबर क्रीडा विभाग म्हणजे शालेय विभागातून शाळेचा विद्यार्थ्यांचा पोषण आहार असेल, गणवेश असतील, मुलांचे शूज असतील, जाण्या येण्याची व्यवस्था, टॉयलेट बाथरूमची व्यवस्था ही सुद्धा चांगल्या पद्धतीने करण्याचं काम शिक्षण विभागानं हातामध्ये घेतलेलं आहे. आपल्याला पहिल्या टप्प्यात बावीस कोटी रुपये हे काही शाळेंकरता मंजूर झाले, त्याचं कामही चांगलं प्रगतीपथावरती आहे. कॉन्ट्रॅक्टर चांगलं काम करतोय असं मला सांगितले, पण मी प्रत्यक्षात अजून पाहिलं नाही. पुढच्या या चार आठ दिवसानंतर जाऊन प्रत्यक्षात पाहिल. त्याचबरोबर सायकल ट्रॅक हा सुद्धा आपल्या मावळ तालुक्यातनं जो होतोय त्याचंही काम खूप चांगल्या पद्धतीनं सुरू आहे, तर त्याचाही सकाळी आढावा घेतला. कृषी विभाग असेल, त्यानंतरनं पांदन रस्ते या बाबतीत तात्काळ निर्णय घ्यावे. दोन हजार बावीस तेवीसला मंजूर झालेले पांदन रस्ते चोवीस पंचवीसला पंचवीस सव्वीसला जे जे मंजूर झाले आहेत त्यामध्ये जवळपास एकशे तीस किलोमीटरचे पांदन रस्ते मंजूर आहेत आणि त्याची कामं अद्याप कुठली सुरू नाही आहेत, तर त्याबाबत तात्काळ ती कामं सुरू करण्याच्या सूचना केल्या आहेत. वनक्षेत्रातले काही प्र प्रस्ताव असतील तर तेही प्रस्ताव मंजूर करण्याच्या बाबत निर्णय घेतलेला आहे. हे सगळे निर्णय होतात, काहींची अंमलबजावणी होती, प्रत्यक्षात कामं होतात, काही अडकली जातात, परंतु महिन्या दोन महिन्यातनं एकदा ही बैठक घेतली पाहिजे आणि आढावा घेतला पाहिजे आणि त्यातून अधिक चांगली कामं कशी करता येतील त्याबाबत माझाही प्रयत्न असेल. आगामी काही दिवस म्हणजे काही दिवसात आचारसंहिता जाहीर होईल, तर त्या अगोदर कुठली कामं वर्क ऑर्डर करता अडू नये याकरता देखील ही बैठक आजची महत्त्वाची होती. बैठकीमध्ये जलजीवन मिशन, घरकुल योजना आणि पाणंद रस्ते, कृषी विभाग, शिक्षण विभाग या विभागाच्या आज आढावा घेतला. बी डी ओ स्वतः लक्ष देऊन काम करतायत, ॲक्टिव्हली आहेत. चांगला अधिकारी काम करतो त्याचं आम्ही चांगलंच म्हणणार.
अण्णा, सर्वात अगोदर जलजीवन मिशन योजनेच्या बाबतीत ही दुसरी बैठक आहे.
म्हणून
याच्यापूर्वी पण आढावा बैठक झाली होती. तेच कॉन्ट्रॅक्टर त्यांना झापलं गेलं होतं, ब्लॅकलिस्ट करा असं सांगितण्यात आलं होतं. आजही तुम्ही सांगितले प्रस्ताव तयार करा. ब्लॅकलिस्ट करणं हा एक भाग झाला, मात्र ज्या जलजीवन मिशनच्या योजना आहेत त्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहेत, त्या जर मार्गी लागल्या नाही तर महिला भगिनींच्या डोक्यावरचा हंडा उतरणार नाही. मग ही जी प्रक्रिया आहे ती कायमस्वरूपी चालत राहील, याच्यावरती तोडगा काढला पाहिजे.
तुम्हाला मी सांगतो तुम्हाला सांगतो विशालराव, काही गावांमध्ये अक्षरशः मला पदरमोड करावी लागली या जलजीवन मिशनच्या ठेकेदार, ग्रामपंचायतचे सरपंच आणि अधिकाऱ्यांच्या संगनमतामुळं. मी जबाबदारीने बोलतो. एक तर तिथल्या सरपंचानं आणि ग्रामपंचायतच्या बॉडीने जबाबदारी घेतली पाहिजे. काम योग्य पद्धतीने चालू आहे का, तिथलं आपल्याला किती खाली खोदकाम करून पाईप टाकायचे, ते पाईप चांगल्या क्वालिटीचे आहेत का, कुठं काम कमी पडते किंवा लाईन कमी पडते, हे पाहणं काम तिथल्या सरपंच सदस्याचे. अहो मी आमदार असून त्याच ग्रामपंचायत सदस्यासारखं पळतोय, मग ह्याच्यात माझी चूक नाहीये, पण तरी मी जबाबदारी घेतो आज की जो शब्द मी माझ्या गावातल्या लोकांना दिला तो पूर्ण केला पाहिजे. आजही या पूर्ण जिल्ह्याची आणि राज्याची परिस्थिती पाहिली, राज्य जाऊ द्या बाजूला ठेवा, पण पुणे जिल्ह्यातली परिस्थिती पाहिली तर सगळ्यात चांगली परिस्थिती पाहिली तर जल जीवन मिशनमधल्या आपल्या मावळ तालुक्यातली. तुम्ही इतर तालुक्याला कंपॅरिझन करा आणि मग मला सांगा. मला ठीक आहे, मला चांगलं काम करावं ही अधिकाऱ्यांकडनं, कॉन्ट्रॅक्टरकडनं देखील मला अपेक्षा आहे, परंतु अधिकारी का पाठी घालतायत मला त्याचं काय अजून गणित कळायला तयार नाही. ज्यांच्यावर आपण ब्लॅकलिस्ट कारवाई करा सांगितली त्यातले तीन जणांवरती ब्लॅकलिस्टची कारवाई केली, इतर राहिले त्यांच्यावर महिन्याभरात करून टाका म्हणलं, कशाला त्यांची मेहरबानी पाहिजे. मग आपण ह्याच्यात दोषी धरत असताना सरपंच आणि सदस्यांनी सुद्धा त्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. जर एखादी स्कीम ग्रामपंचायतीने हँडओव्हर करून घेतली, हँडओव्हर करण्या अगोदरची प्रोसिजर काय आहे, म्हणजे ही जल जीवन मिशन योजना आल्यावरती ग्रामपंचायतीने ठराव करून द्यायचा, त्याच्यात किती आपल्याला लाईन लागते त्याचा डी पी आर चेक करायचा, किती आपल्याला ओव्हरहेड टँक पाहिजे किंवा W T P S T P पाहिजे, डब्ल्यू टी पी प्लॅन पाहिजे, किती एम एल डीचा पाहिजे, हे सगळा आराखडा त्यांनी पाहिला पाहिजे. हा त्यांनी पाहायचा नाही, तो आपणच पाहायचा. पाम चालू झाल्यावरती कॉन्ट्रॅक्टर कोण आहे त्याच्या मागं मी स्वतः लागायचं आणि काम अर्धवट राहिलं की आमच्या नावाने ते जाऊन ओरडत बसायचं. मग तुम्ही काय करता? बिल आल्यावरती फक्त बिल काढताना तुम्ही बसता का? ही तुमची जबाबदारी नाही. आणि मग ज्या वेळेला ही स्कीम पूर्ण झाली आणि ग्रामपंचायतीने हँडओव्हर करून घेतली त्यावेळेला तर माझा संबंधच संपला, अधिकाऱ्यांचा संपला आणि ठेकेदाराचा पण संपला. जलजीवनची स्कीम हँडओव्हर करण्याची प्रोसिजर म्हणजे ग्रामसभा घेणं आणि आमच्या दारापर्यंत पाणी येते, व्यवस्थित येते, हे तुम्ही प्रूव्ह केलं म्हणून तुम्ही आमच्या ग्रामपंचायतीने या स्कीम हँडओव्हर करून घेतल्या, असा अर्थ आहे त्याचा.
अण्णा, शिक्षण विभागाच्या बाबतीत आपण आग्रहाने म्हटलात की खूप जंगी स्वरूपातला इथं क्रीडा महोत्सव झाला पाहिजे, मात्र ज्या स्वरूपामधला शिक्षणाचा दर्जा उंचावला पाहिजे त्या पद्धतीने उचलला जाताना दिसत नाही. जर पास होणारे शिष्यवृत्ती मिळवणारे विद्यार्थी पाहिजे तर तो आकडा खूप कमी दिसतो आणि त्या प्रमाणात शिक्षण क्षेत्रामध्ये आता इंग्लिश मिडियमच्या शाळा खूप वाढताना दिसत आहेत. कम्पॅरेटिव्हली जिथं स्वस्तातलं आणि कमी पैशामध्ये सर्वसामान्यांना शिक्षण मिळेल असं जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये मात्र दर्जा घसरताना दिसतोय. तो दर्जा वाढवण्यासाठी कॉन्क्रिटिव्हली काय काम आपण करणार आहात?
नाही, ठीक आहे. बघा, मी तुम्हाला सांगतो, मी क्रीडा महोत्सव चांगल्या उत्साहात घ्या किंवा व्यवस्थित छान नियोजन करून घ्या, हा बोलण्याचा माझा अर्थ तुम्ही वेगळा काहीतरी घ्याल. मला असं वाटतं की जी माझी ग्रामीण भागातली मुलं जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत त्यांना खाजगी शाळेमध्ये जे उत्सव केले जातात आणि आपल्या गव्हर्नमेंट शाळेत तर त्याचं कम्पॅरिझन केल्यावरती आपण खूप कमी आहे आणि त्यांना कुठंतरी कमी लेखतो असं नको वाटायला. म्हणून मी म्हटलं बाबा तुम्हाला जेवढा क्रीडा महोत्सव किंवा सांस्कृतिक महोत्सव चांगला करता येईल तेवढा करा, त्यात मी तुम्हाला अधिकची मदत करील. सुंदर कार्यक्रम करा की त्या पालकांना वाटलं पाहिजे की माझा मुलगा जिल्हा परिषद जरी असला तरी इंग्लिश मिडियमसारखे माझ्या शाळेत सुद्धा मुलांना सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभागी होता येतं, क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी होता येतं, चांगलं प्राईज आपण त्या ठिकाणी दिलं पाहिजे किंवा तिथं त्यांची सुविधा केली पाहिजे, हा माझा हेतू आहे. आणि इतरही ॲक्टिव्हिटी किंवा तिथल्या सुविधा म्हणत असताना इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं करायचा प्रयत्न करतोय. गट शिक्षण अधिकाऱ्यांना सांगितले बाबा शिक्षण काय रोडगे मॅडमला की तुम्ही कोणाला पाठी घालू नका. मी काय काय केलं पाहिजे मला ते तरी सांगा यार.
अण्णा
माझ्या अधिकारात जेवढं तेवढं मी सूचना देतोय, कारवाई करायचा अधिकार मला नाही ना तर मी कारवाईच करत बसलो असतो.
अण्णा हिवाळी नागपूरचं हिवाळी अधिवेशन गाजवलं तुम्ही, चार तहसीलदारासह दहा अधिकाऱ्यांना निलंबित केलं, पण महसूल विभाग ठप्प झालाय.
हम्म पुरस्कार आहे मला पुढच्या आठवड्यात.
नागरिक येतात, चौकशी करतात. आज तिसरा दिवस आहे, दाखले पाहिजेत, हे पाहिजे, तर तहसीलदार कधी येणार आहेत? सुरळीत कामकाज कधी होणार आहे?
आता मी तुम्हाला एक सांगू का, ह्या बाबतीतली जी काय कारवाई झाली या कारवाईत मान्य मंत्री महोदयांनी विधिमंडळामध्ये ती कारवाई केली. शेवटी ते सुद्धा एक कायदेमंडळ आहे, त्यावरती मी लगेच काहीतरी स्टेटमेंट करणं योग्य नाही आहे. त्यावरती मंत्री महोदयांनी आत्ताही काहीतरी स्टेटमेंट दिले, मी ऐकलं नाही तुमच्या सगळ्या गडबडीत, परंतु मंत्री महोदय असतील, मान्य स्वतः मुख्यमंत्री असतील आणि जे निलंबित झाले तेही कोर्टामध्ये गेले आहेत, त्याचा सगळ्यांचं काय चर्चा होते आज संध्याकाळपर्यंत निर्णय व्हायला अपेक्षित आहे. बघूया काय निर्णय होतो तो.
तात्पुरता अतिरिक्त कार्यभार दुसऱ्या तहसीलदारांकडे दिला.
नाही नाही, तहसीलदार फक्त संपावरती गेलेत किंवा ते नाहीये.
सगळे.
संपूर्ण महसूल विभागामध्ये संघटनेच्या माध्यमातून बेमुदत उपोषण चालू आंदोलन चालू केलेले, पूर्णपणे टाळे लावलेले आहेत. आणि आता जर पाहिलं तर वडगावमध्ये महसूल कर्म महसूल विभागामध्ये काम करण्यासाठी येणाऱ्या लोकांना कामच करता येत नाही किंवा ते होतच नाही किंवा कारण टाळे लावलेले आहेत.
ठीक आहे ना, मग आता आंदोलन आहे याचा अर्थ सगळ्या राज्यातल्या किंवा जिल्ह्यातल्या लोकांना माहिती आहे आंदोलन आहे, महसूल विभागाने आंदोलन पुकारलेलं आहे, आंदोलन होत असतात.
हे त्या पहिलं आंदोलन अशातला भाग नाही आहे. आंदोलन होत असतात, संप होत असतात, निदर्शनं दाखवली जातात, मोर्चे काढले जातात, परंतु यातनं मार्ग काढणं हे सरकार म्हणून देखील मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, महसूल मंत्री सक्षम आहेत, ते मार्ग काढतील.
आता तुमची जी लक्षवेधी होती त्या लक्षवेधीवरती त्यांना निलंबित करण्यात आलंय.
माझी लक्ष नाही, मा माझी मागणी एकच होती की मी मागच्या आठ महिन्यापूर्वी जी लक्षवेधी उपस्थित केली त्याचं पुढं काय झालं.
तुमची काय मागणी होती का अशी अधिकारी निलंबित करावी?
मग मंत्री महोदयांच्या जे निदर्शनात आलं की मागच्या आठ महिने फक्त हे प्रस्ताव झाला आहे, मोजमाप झाले, आता तो राज्य सरकारकडे गेला आहे, परत त्यात काही त्रुटी काढून तो विभागीय आयुक्ताकडे गेला आहे. हे आठ महिने ज्या विषयाला आपण लक्षवेधी म्हणतो त्याचं गांभीर्य जर अधिकाऱ्यांकडे नसेल तर कारवाई केली तर त्यात गैर काय, पण जर कारवाई केली ती योग्य आहे की अयोग्य आहे हा महत्त्वाचा विषय आहे. त्यामध्ये मी स्वतः मंत्री महोदयांना भेटून सांगितलं की जे सध्याचे तहसीलदार आहेत ते स्वतः याचे तपासी अधिकारी आहेत, तर यावरती काही मार्ग काढावा. तर त्यांनी मला सांगितलं की मी आठ दिवसात हिअरिंग घेऊन त्याच्यावर तात्काळ निर्णय घेतो. मला स्वतः मंत्री महोदयांनी सांगितलं होतं, परंतु ते आठ दिवसात म्हणताना आता आजचा तिसरा दिवस आहे, बघूया काय होते.
अण्णा, वाहतूक कोंडीचा प्रश्न फार गंभीर झालेला आहे. या अधिवेशनामध्ये वाहतूक कोंडीचा प्रश्न उपस्थित होईल असं वाटलं होतं. या संदर्भात काय करणार आहे की काय उपाययोजना होणार आहेत?
झालं.
अहो आता रिंग वाहतूक ते का रात्रीत काय कुठला रस्ता होणार आहे का?
रस्ता रुंदीकरण आहे, साईड पट्टे आहेत, साईड पट्टे आहेत, बऱ्याच ठिकाणी ब्लॅक स्पॉट आहेत, त्या ठिकाणी रस्ता रुंदीकरण आहे. I R B आणि एम एस आर डी सीने जर पुढाकार घेतला तर अनेक ठिकाणचे ब्लॅक स्पॉट काढले तर वाहतूक कोंडी सुरळीत राहणार आहे.
कुठले कुठले मला नाव यादी सांगता का आता?
आता जो अक्षय पॅलेस जो आहे त्या ठिकाणी जर रस्ता रुंद केला, अक्षय पॅलेस
अक्षय पॅलेस कुठलं
हे आपलं मुद्रा मुद्राच्या कोपरा
आपलं वडगाव नगर पंचायत आहे
एंट्री.
एंट्री कमान कमान
चौकात मोठी वाहनं वळत असताना डायरेक्ट ब्लॉक होतो. दुसरी गोष्ट, हा वडगाव नगर पंचायत हद्दीतला पुढे गेलं की आंबीकडे जाणारा रस्ता आहे, त्या ठिकाणी जर तुम्ही साईड पट्ट्या रुंद केल्या तर आंबीकडनं येणारी वाहतूक ही तळेगावकडे पुणेकडे निघून जाईल.
इथला
म्हणजे आता आपल्याला चौकाच्या ठिकाणी रस्ता रुंदीकरण गरजेचं आहे.
मी तुमच्या माहितीकरता सांगतो.
तुम्ही बरेचसे कामं केलेत, मी स्वतः पाहिले.
आता एक मिनिट ऐका ना, आता तो आता तुमच्या माहिती सांगतो, आपण वडगाव फाट्यावरचं मध्ये ते जंक्शन तोडलं, पुढचे जंक्शन तोडलं, इथं मी आता वाटलं तर मी ते तोडता आलं तर मी तेही तोडायला सांगतो, पण हे तात्पुरतं तोडणं हा काही सोल्युशन नाही.
हो,
आज राज्य सरकारकडनं रिंग रोडचं काम प्रगतीपथावरती आहे, आपण प्रत्यक्षात पाहतोय. रिंग रोडचा कालावधी पूर्ण व्हायला दोन वर्ष आहे. तळेगाव चाकण रस्त्याच्या कामाचं टेंडर चोवीस डिसेंबरपर्यंत शेवटची अंतिम तारीख आहे, ते काम पुढच्या तीन महिन्यात ते सुरू होईल. Mumbai Pune N H four आपला जुना जो रोड आहे त्याच्यावरती सुद्धा नवीन डी पी आर बनवायचं काम चालू आहे. दोन्ही बाजूला अजून दोन दोन लेन वाढवायचा प्रस्ताव शासनाकडे गेलेला आहे.
अन्न तीन
ही कामं व्हायला कालावधी जातो हे नाकारता येणार नाही, परंतु तीनही बाजूने पर्याय व्यवस्था सुरू आहे. पी एम आर डी सुद्धा नव्याने पी एम आर डी अंतर्गत सुद्धा रिंग रोडचं नवीन डी पी आर तयार करते.
खामशेत या ठिकाणी कंटेनर दिंडीवर घुसला, एका महिलेचा मृत्यू झाला, पाच सहा जण गंभीर जखमी झाले आणि खामशेतकरां खामशेत नागरिकांमधलेही चाळीस ते पन्नास नागरिकांचा तिथं मृत्यू झाला. त्या ठिकाणी जर त्यांना भुये निलेश गायके आहे तिथं तिथं बरेचसे अपघात झाले, चाळीस ते पन्नास
चाळीस पन्नास
आजपर्यंत आजपर्यंत
आता आजपर्यंत झालेले जे आहे खामशेत कामशेत मधलं खामशेत, तर त्या ठिकाणी येणार भुयारी मार्ग जरी केला तर कामशेत ही बाजारपेठ आहे.
खालचा खामशेतचा
खामशेतच्या लोकांना येण्या जाण्यासाठी किंवा पातरगावच्या त्या ठिकाणी भुयारी मार्ग किंवा पुलाची आवश्यकता आहे. तो प्रश्न मागच्या वेळेस यांनी आंदोलन केलं, खासदार श्रीरंग आप्पा बारणे आले, ते म्हणजे पंधरा दिवसात करतो म्हणजे आता त्या घटनेला महिना होऊन गेलं. ग्रामस्थामध्ये राग आहे त्या गोष्टीचा.
मी त्याच्यावर दादा आढावा घेतो. पण नाही, एक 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 मिनिट, मी त्या बाबतीत मी खरं सांगतो लक्ष घातलं नव्हतं.
आणि साईड पट्ट्या जर हा
मला एकदा गा ग्रामपंचायतीच्या लोकांनी सांगितलं होतं, पण आपण जो शिळफाटा ते भक्तिशक्ती हा आपला जुना एन एच फोर आहे, मुंबई पुणे महामार्ग, त्याचं चौपदरीकरण आता मी दोन्ही बाजूला दोन दोन रस्ते परत वाढवायचा तो प्रस्ताव आहे साईडनं. त्याच्यामध्ये काही ठिकाणी ओव्हर ओव्हरब्रिज घेतलेत, एकविरेचा घेतला आहे, कान्याचा घेतला आहे, तळेगावचा आहे आणि सोमाटण्याचा सेंट्रलचा. त्यामध्ये वडगावचा आहे जो M S R D C करते. फक्त हे चार घेतले. त्याच्यात जर तिथं अंडरपास घेता आला तर मी त्या बाबतीत शंभर टक्के मी प्रयत्न करून त्याला पुढं पुश करतो.
जुन्या पुणे मुंबई महामार्गाच्या बाबतीत महत्वाची गोष्ट काय अण्णा, आपण म्हणताय की भविष्यामध्ये तिथल्या गोष्टी होतील होतील देखील, ओव्हरब्रिज होईल, अंडरपास वगैरे होईल. तात्पुरत्या स्वरूपात उपाययोजना करणं गरजेचं आहे. आपण जसं तळेगाव चाकणच्या बाबतीत लक्षवेधी मांडली होती की होईल तेव्हा रस्ता होईल, तात्पुरत्या उपाययोजना करा, त्या उपाययोजना मात्र ह्या रस्त्याला आता होताना दिसत नाही. अधिकारी येतात, अपघात झाले की आश्वासन देऊन जातात, साईड पट्ट्या कसलेल्या गुडघा गुडघे इतके खड्डे झालेले, त्याच्यावर तर उपाययोजना केल्या पाहिजे, त्या कधी होणार आहे?
अण्णा मुळामध्ये कामशेत ही बाजारपेठ आहे.
ए एक मिनिट, त्या ह्याला जरा फोन लाव रे, I R B वाल्यांना जरा मला मी हे संपू द्या, संपलं की मी शंभर टक्के त्याच्या मागं लागतो.
अण्णा कामशेत ही नाणेकडे जाण्यासाठी जर पोलीस स्टेशनच्या बाजूने एक रूट काढला तर जे काही छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जे काही वाहतूक कोंडी होणार आहे, मागच्या वेळेस वाहतूक कोंडी हा मालकीची कुठे आहे?
थांबा जरा. जागा कोणाची, जागा कोणाची?
तुम्हाला फक्त महामार्गामधनं एक बोगदा द्यायचा आहे, म्हणजे ती वाहतूक जी आहे नाण्यावरनं जाऊ शकते. पवना चौकामध्ये सगळी वाहतूक आणलेली आहे, त्यामुळे तिथं वाहतूक कोंडी होती. जर नाण्यासाठी जर स्वतंत्र असेल
अहो वाघमारे साहेब, आपण पवनानगरला जाणारा रोड रुंद केला, तिथलं कॉन्क्रीट रस्ता केला, तो चौकातलं जंक्शन तोडलं, आता त्या टपऱ्यावाले परत पुढे आल्यात.
हम्म
काय तुम्ही आम्हाला जसं विचारता तसं त्या टपरीवाल्याला का नाही विचारत, बाबा तू टपरी पुढे आणली, तुझ्यामुळं ट्रॅफिक जाम होते, तुझं काय मत आहे?
सरपंच आहेत ना इथं, सरपंचांनी उपाययोजना केल्या पाहिजे.
अतिक्रमण तोडणं माझं काम नाही ना.
नाही अण्णा, पण कामशेत पोलीस स्टेशनच्या बाजूने एक भुयारी मार्ग दिला ना, त्या ठिकाणी काही वाहतूक जर डायव्हर्ट झाली नाण्याला जाणारी तर तिथला वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटू शकतो.
तो उतरत्या फ्लॉवरला ट्रेन मारायचा, ते काय पण सांगताय तुम्ही.
जरी उतरते नाही तिथं आम्ही काम चालू असताना आम्ही कंटिन्यू
चला, हा ते मला माहिती आहे, ते मला ती माहिती, ती मला ती स्कीम माहिती तुमची,
अण्णा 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 तीन प्रश्न आहेत. सगळ्यात पहिला प्रश्न
मला पोचायला उशीर होतो.
मला स्कीम माहिती ती. चल
सगळ्यात पहिला प्रश्न डान्स बार मावळमध्ये आहेत ते बंद करावेत अशी आग्रही मागणी आपण केलीच, मात्र त्या मागणीनंतर जी माहिती समोर येते त्याच्यामध्ये पुणे जिल्ह्याचे ग्रामीणचे जे अधीक्षक आहेत त्यांनी आम्ही केलेल्या तिथल्या कारवाईमध्ये डान्स बार आढळले नाही तर नियमांमध्ये थोडंसं उल्लंघन झाल्याचं आढळलेलं आहे. त्या दोन टोकाच्या गोष्टीत याच्यातनं आमदार सुनील शेळके यांच्याकडनं कुठे माहिती मिळाली अशा पद्धतीचा संभ्रम पसरतो.
तुमच्याकडे मिळाली मला माहिती, तुम्ही पत्रकारांनी दिली. मी नाही जात डान्स बारला, मला जायला लागन. तुम्ही पत्रकारांनी आमची बदनामी केली तालुक्याची. सुनील शेळके नाही बदनामी करत, मी तुम्हाला सांगतो माझ्या तालुक्यात काय गैरप्रकार सुरू आहे असं पत्रकारांनी सांगितलं की मला त्याचा कमीपणा वाटतो. तुम्ही पत्रकारांनी बातम्या लावल्यात, प्रभातनी लावली, प्रभातची आहे वाटतं बातमी.
लोकमत.
हे बघा, हे लोकमध्ये तुमच्या बातम्या आहेत, ही काय मी नाही बातमी लावलेली.
नवराष्ट्र आहे.
तुमचा नवराष्ट्र कोणता आहे त्यांनी एक लावली, अजून कोणी लावलेली आहे? हा, कोण शिविका पिविका मला नाही माहिती. मी काय लेडीज बारला जात नाही. ह्या बातम्या तुमच्या आहेत. माझ्या तालुक्याची बातमी मी ज्यांनी केली त्याच्यावर फौजदारी करा दाखल. मला काय करायचं वा?
दुसरा प्रश्न अण्णा, यामधल्या काळामध्ये
एक तर तुम्ही मग बातम्या खोट्या काय छापता?
तुम्ही आम्ही नाही लावली, पेपरवाल्यांनी लावली,
आम्ही नाही लावतो
तुम्ही पत्रकार आहेत ना, म्हणून म्हणतो मी.
आम्ही डायरेक्ट लावतो.
आणि आम्ही जात बी नाही. दुसरा महत्वाचा प्रश्न अण्णा, यामधल्या काळात अत्यंत गंभीर गोष्ट मावळ तालुक्यामध्ये घडली. उर्से येथे एक चिमुकलीच्या वरती अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. अशीच पद्धतीची घटना कोथुर्णे येथे निर्भया बाबतीत घडलेली होती. मावळ तालुक्यामध्ये असे प्रकार घडतायत, ही एक गंभीर गोष्ट आहे. आणि दुसरी गंभीर गोष्ट म्हणजे त्या निर्भयाच्या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी ती गोष्ट, ती जो खटला आहे तो फास्ट ट्रॅक वर चालणे आणि त्या व्यक्तीला कुठली तरी गहन शिक्षा होणं कायद्याद्वारे, यासाठी आपण काय पाठपुरावा करताय?
त्याच्यात स्वतः पोलीस आयुक्तालयातून चोबे साहेब आपले जे आयुक्त आहेत त्याच्यात स्वतः त्यांनी जातीनं लक्ष घातलेलं आहे.
विनय कुमार चौधरी.
कारवाई ज्याच्यावरची व्हायची ती व्यवस्थित होईल, काळजी करायचं कारण नाही. जसं माझ्या कोथुर्ण्याच्या लेकीला आपलं काय त्या नाराज रामाचं नाव
आरोपीला फाशी नाही झाली ना त्याच्यात?
जन्मठेप लागली ना, जन्मठेप लागली, त्यालाही होईल होईल पुढं बघू.
नाही, पण फाशी नाही झाली. त्याच्या आईला जन्मठेप लागली, पण त्या पोराला नाही फाशी झाली.
यालाही काय सोडणार ना आपण नाराज आहे. इथं राहणाऱ्या प्रत्येक कुटुंबाला कुठंतरी विश्वास वाटला पाहिजे किंवा आम्ही सुरक्षित आहोत ही खात्री पटली पाहिजे. त्याकरता पोलीस विभाग जे काय कठोर निर्णय घ्यायचे ते घेतील, ते काय कोणाला सोडणार नाही, काळजी करायचं. शेवटी घटना काय भूषणावळ नाही आहे, अशा घटनेत कुणी कोणाला कुठल्या आरोपीला पाठी घालणार नाही, त्याबाबत तुम्ही चिंता करू नका.
एक शेवटचा प्रश्न अण्णा, अधिवेशन काळामध्ये सगळ्यात पहिला जो व्हिडिओ तुमचा पुढे आला होता तो पी एम आर डी कडनं कारवाई होत असलेल्या ठिकाणी ते काम बांधकामाची कारवाई थांबवण्यासाठीचा एक घटक त्या ठिकाणी झाला आणि त्याच्यानंतर तुम्ही समोर येऊन बाईट दिली होती आणि मावळात काही परदेशी कंपन्यांना फसवणारे काही दलाल आहेत अशा पद्धतीचा आरोप केला होता. आणि त्या तुमच्या त्या पत्रकार परिषदेनंतर समोरून रणजित काकडे यांनी पत्रकार परिषद घेऊन काही गोष्टींचा खुलासा केला होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की परदेशी कंपनी येत असताना प्लॅनमध्ये जे चेंज होतात ते रेग्युलराईज करता येतात, मात्र त्यापूर्वी बांधकाम पाडण्यासाठीची घाई करण्याचा प्रयत्न आमदार साहेबांनी केला, हा का केला हा पहिला प्रश्न उपस्थित होतो. दुसरा प्रश्न म्हणजे की आमदार साहेबांनी खोटी माहिती सीएम साहेबांना, डीसीएम साहेबांना दिली, त्याबद्दल त्यांनी माफा माफी मागावी असं ते म्हणतात, याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया?
चालेल दादू, उद्या माफी मागवतो. मी तुम्हाला सांगू, मी जबाबदार व्यक्ती आहे. मी सात लाख लोकांचं नेतृत्व करतो. इथल्या लोकांनी मला आज त्या काय खोट्या बातम्या द्यायला आणि खोट्या आश्वासनं द्यायला दुसऱ्यांदा आमदार केलेला नाही. पहिला विषय तुमचा पवना धरणाच्या किंवा आपल्या कासरसाई धरणाच्या बाबतीतला सांगतो. मी जलसंपदा मंत्र्यांना विनंती केली, साहेब ज्या लोकांचं आपण पुनर्वसन मागच्या चाळीस वर्षापासून केलं नाही ते लोक तिथं काहीतरी उपजीविका म्हणून टेंटचा व्यवसाय करतायत, काही लोक छोटे मोठे व्यवसाय करतायत, त्यांच्यावर कारवाई करू नका. त्यांनी ते मान्य केलं, म्हणजे स्थानिक शेतकऱ्यावरती मी कुठली कारवाई करणार नाही. पण इतर जे बंगले किंवा जे काही रिसॉर्ट झालेले आहेत, ज्यांनी स्वतःच्या मालकीसारखे ताबे घेऊन बसलेले आहेत सरकारी जागेवरती, त्याच्यावर आम्ही कारवाई करणार. म्हणजे त्याच्यात मी हस्तक्षेप करणार नाही. पण माझ्या शेतकऱ्यांचं ज्या दिवशी तुम्ही पुनर्वसन कराल दुसऱ्या दिवशी माझा अधिकार संपला, तुम्ही तुमचे कायदेशीर पुढे राहा. तर त्यांनी शेतकऱ्यांच्या कुठल्याही आपल्या व्यवसायावरती कारवाई केलेली नाही आणि करणारही नाही म्हटले. हा एक भाग झाला. दुसरा भाग, ज्या मल्टीनॅशनल कंपनी इथं आल्यात त्यांची कशी कशी फसवणूक केली ह्याच्यावरती मी स्वतंत्र पत्रकार परिषद दोन दिवसामध्ये घेतो, व्यवस्थित सगळं सांगतो. अख्ख्या इंडस्ट्रीला बी कळल, अख्ख्या इथल्या उद्योजकांना, गुंतवणूकदारांना कळल की इथले दलाल कशा पद्धतीनं तुम्हाला गंडा घालतायत. त्यामुळे थोडे दिवस, दोन दिवस थांबा, आज कोर्टाचा निर्णय येईल, किती किती दंड भरलाय, काय काय पी एम आर डीने कारवाई किंवा काय काय चुकीचे केले ऑन रेकॉर्ड येऊ द्या आणि कशी फसगत केलेली आहे ते सगळं मी मांडतो.